नमस्कार मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारकडून नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याला दोन नव्या रेल्वे मार्गांची भेट मिळणार आहे. मोदी सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनची सर्वसामान्याची मागणी पूर्ण होणार आहे. राज्याच्या एकात्मिक विकासासाठी सरकारचा निर्णय गेम चेंजर ठरणार आहे. या नव्या महात्मा गांधी प्रकल्पाची किंमत अकरा हजार चारशे वीस कोटी रुपये. नक्कीच सरकारच्या या निर्णयाचा राज्यातील जनतेला मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे राज्यातील एकात्मिक विकासाला चालना मिळणार आहे असा विश्वास व्यक्त होतोय. रेल्वे हे प्रवासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग, सगळीकडेच रेल्वेने मोठ्या प्रमाणात प्रवास होतो. सरकार देखील रेल्वेचे नेटवर्क वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. गेल्या काही वर्षात आपल्याला महाराष्ट्रात देखील अनेक मोठमोठे रेल्वे मार्ग तयार झाले आहेत. तसेच काही रेल्वे मार्ग प्रकल्पांची कामे अजूनही सुरूच आहेत. अशातच आता राज्यातील दोन महत्त्वाच्या रेल्वे मार्ग प्रकल्पांना केंद्रातील सरकारकडून नुकतीच मंजुरी मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने भुसावळ वर्धा तिसरी व चौथी मार्गिका तसेच गोंदिया ते दोडगड दरम्यानच्या नव्या रेल्वे मार्ग प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. या दोन्ही प्रकल्पांचा एकत्रित खर्च अकरा हजार चारशे कोटी रुपयांपेक्षा अधिक आहे. दरम्यान आता आपण या दोन्ही मार्गांचे रूट कसे आहेत याचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व तुम्हाला पुढची व्हिडिओ कोणत्या विषयावर हवी आहे त्याबद्दल कमेंटही करायला विसरू नका. भुसावळ वर्धा तिसरी व चौथी मार्गिका, लांबी तीनशे चौदा किलोमीटर, खर्च नऊ हजार एकशे सतरा कोटी, डेडलाईन दोन हजार तीस. लांबी चौऱ्याऐंशी पॉईंट दहा किमी, प्रकल्प खर्च तेवीस झिरो तीन कोटी, डेडलाईन दोन हजार एकतीस. धन्यवाद.